तर नमस्कार दादा. तर दादा, पहिले तुमची ओळख सांगा.
नमस्कार नमस्कार. मी सोनू तोरवे, गणेगाव.
आणि दादा, आपल्या बैलाचं नाव सांगा आणि बैलाबद्दल थोडीशी माहिती सांगा काय.
हम्म, बैलाचं नाव माझ्या बिल्ला, सगळेच ओळखतात बिल्ला म्हणून. आणि गाडी माझी बोलते सैतानगुळ गणेगाव नेरळ आणि लप्पा थोरवे या नावाने माझी गाडी बोलते.
दादा, आपला बैल घरच्या गाईचं आहे का म्हणजे कुठून आणलेला आहे?
नाही, घरचाच आहे आपला, घरचाच आहे, घरचाच आहे. बैल घरचाच आहे आपला.
आणि दादा, आपल्या आता ह्या म्हणजे आत्ताच्या सीझनमध्ये किती शर्ती झाल्या असेल आपल्या बैलाच्या?
आता आमच्या सहा शर्ती झाल्या लगातार. सहा सात गाड्यांमध्ये आमची एकच गाडी पडली.
हां.
आमचा पैरा बाब्या म्हणून तो तो बैल पळतो. थोडासा पायाचा प्रॉब्लेम झाल्यामुळे बैल एकच गाडी आमची गेली, नाही सागुलाल झाली लगातार.
तर बैलाबद्दल काय सांगाल तुम्ही?
बैल म्हणजे हा बैल आहे ना, गाडीवरचा एकदम जालिम बैल आहे. गाडीवरती जर बैल असला ना तर गाडी शक्यतो नाहीच सोडत. म्हणजे अशी नव्याण्णव टक्के गाडी तो स्वतः मारणारच. मग ते हात भरत का न हो, नंतर फुटा भरत गाडी तो मारणार.
दादा, तुमच्या बैला बिल्लाचा आठवणीतला क्षण कोणता आहे?
बिल्लाचा आठवणीत म्हणजे अशा बऱ्याच गाड्या झालेल्या आहेत बिल्लाच्या, की गाडी वरती ढिगावरती चढून आलेली गाडी आहे आणि ती गाडी त्यांनी मारलेली. आता मागच्याच मैदानामध्ये एक गाडी होती, अं, गाडी जमत नव्हती आमची, आम्ही खाली गाडी घेऊन गेलो. बोललो कुठली तरी गाडी पकडायची याच मैदानाला, मागच्या मैदानाला. तर बोलतात, बोललो कुठली तरी धारा रे. तर गाडी कोकण केसरी बैल होता तो बापू म्हणून. खाली आम्ही गाडी घेऊन गेलो. आम्हाला खाली दोन अडीच छकडे अंतर होता मागच्याच या मागच्या या शर्तीचा. तर म्हटलो गाडी आम्ही अशा सोडून दिली, बोललो एवढा अंतर नाही कळ होणार. पण ड्रायव्हरने थोडी हातचलाकीपणा दाखवला आणि बैलाने खालून सपोर्ट नव्हता केला, त्यांनी पुढे चांगला सपोर्ट केला आणि ती गाडी आम्ही म्हणजे अशी दहा फुटामध्ये अंतर कव्हर करून गाडी तोंड लागला बिल्लाचा. म्हणजे ती एक आमची मागची शर्यत अशी आठवणीतली शर्यत आहे.
दादा आपल्या
आणि गेल्या वर्षाचा बैलाचा बराच रेकॉर्ड ब्रेक आहे, कारण दगडू कल्पेश म्हशीचा दगडू त्याच्याबरोबर जवळजवळ अठरा एक गाड्या झाल्या, त्या बा बाब्याबरोबर बावीस पंचवीस गाड्या झाल्या त्याच्या. म्हणजे गेल्या वर्षी जवळ सत्तावन्न अठ्ठावन्न बिंजोड झालेले आहेत बैलाचे.
दादा, आपल्या गाडीवर ड्रायव्हर कोण असतो?
ड्रायव्हर म्हणजे आता ड्रायव्हर असं फिक्स नाही आमचा कोणी एकच, पण सगळे घरचे ड्रायव्हर आहेत. जरी आता सुदर्शन ड्रायव्हर झाला तो औषधी गाडी येऊन बसणार डायरेक्ट, त्याला बोलायची गरज लागत नाही. विशाल ड्रायव्हर झाला नेरलचा, बारक्या ड्रायव्हर झाला कोलिवलीचा, चंदू झाला. हे ड्रायव्हर म्हणजे हुकमी आहेत आपले, ना हे घरचे आहेत, यांना सांगायची गरज नाही. आता आजचा माझ्या दादा महेश दादा पिंपळोलीवाला तो कधी बसत नाही, पण तो मला बोलला होता की मी गाडीवरती मला एक दिवस बसव दादा, तू मला बसव. आज त्यांनी गाडी बघितली म्हणून तो आला. पण आज पण खाली आता अंतर होता, बरेच जण होती, खाली बघितलं होता आणि खाली दीड शेकडा दीड शेकडा गाडी वर चढून आली, पण गाडी झाली आपली.
दादा, आजचा पायऱ्या तुमचा कसा काय झाला?
पहिरा म्हणजे मला त्याच्यावर वाटत नव्हता का तो वासरू एवढा पळेल. खालून वासरू थोडासा डेम आहे, पुढच्या रानाला वासरू एकदम चांगला आहे आणि चांगला सपोर्ट त्याचा झाला म्हणून गाडी आपली झाली. एक बैलावर कधीच कुठली गाडी होत नसते, बैलाला सपोर्ट झाल्याशिवाय. वासरू चांगला आहे, वासरू चांगला पडला तो पण पब्लिकचा चांगला वासरू येतो पण.
दादा, पायऱ्याबद्दल काय सांगशील?
पहिरा म्हणजे आज मला तो हर्षल बागे लागला होता की दादा बरेच दिवस आपला बैल पळू, आपला बैल पळू, पण मी काहीतरी बैला जाऊन थोडासा काही ना काही प्रॉब्लेम असत होता किंवा कोणाला तरी मी होबले असतो. म्हणजे माझं कसं आहे, कोणालाही असू दे, आम्ही नाही नाही बोलत नाही. बाबा जरी असले तरी ते नाही बोलत नाही कोणाला का बाबा नाही भेटणार पायरा.
तर आज बैल खाली होता, एकच आमची घरची गाडी पालणार होती बाबे आणि बिल्ला. तर त्याला म्हटलं का चल, त्याला मी बॅनर सोडायला बोललो होतो, बॅनरवरती काही गाडी जमली नाही, एक बैल सांगून. मग आता ती गाडी अड्ड्यामध्ये जमली आणि कोटिंबेवाल्यांचीच गाडी होती. म्हणजे गेल्या वर्षी आमची गाडी फॉल झाली त्या फाटीमध्ये गेली, पण तीच गाडी यावर्षी बैलांनी आमची वासरू वासरू घेऊन ती गाडी आमची झाली. असं वासरू चांगला आहे तो पब्लिकचा, फक्त आता काय आहे त्याला ट्रेन त्या
धन्यवाद दादा. आपला वासरू परत पाहताना दिसेल का?
शंभर टक्के गाडी पळणार ना, घरचीच गाडी आहे, तो आपला मित्र आहे, त्यांचे घरचे आपले चांगले संबंध आहेत, गाडी पळणार ना, का नाही पळणार गाडी. आणि बैल काय आज येतो उद्या नसतं दादा, त्याच्यामुळे गाडी पळणार, कोणाला मी नाही बोलणार नाही, प्रत्येकाला आम्ही.
धन्यवाद दादा. ते झालं दादा. तर मित्रांनो, माझ्या भावाचाच बैल आहे, तर त्याच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर अं, आणि त्या गवशाबद्दल काय सांगशील तू?
गवशाबद्दल म्हणजे गवशाच्या जवळजवळ ह्या सी ह्या सीझनमध्ये सात ते आठ बिनजोड शर्यती झाल्या चांगल्या. त्यातल्या दोन शर्यती हारल्या म्हणजे, पण चार पाच शर्यती लगातार गुलाल.
हं.
आजचा गुलाल म्हणजे सगळ्यात मोठा गुलाल आहे आजचा गुलाल.
आणि त्याचा आठवणीतला क्षण कोणता आहे?
आठवणीतला क्षण बोललो तर आजचाच आठवणीतला क्षण आहे, कारण की बिल्लासोबत पळणं म्हणजे कुणाचं पण काम नाही साधा बरं. वासरू असून आपला पंधरा सोळा महिन्याचा वासरू असून बिल्लासोबत चांगल्या ह्याच्याने पळाला.
तर आपल्याला याचं नियोजन कोण करतो?
नियोजन म्हणजे आपल्याच गावा गावाले सगळे करतात. आकाश जाधव झाला, हर्षल शेळके झाला, ओमकार धुळे झाला, वेदांत धुळे झाले, हे सगळे आज. आणि आजचा गुलाल म्हणजे वेदांत धुळेच्याच बड्डेने आज चांगली गाडी जमवलेली. बॅनर सोडला होता पण बॅनरवर गाडीच जमली नाही, त्यामुळे अड्ड्यात असं अड्ड्यात येऊन गाडी जमवली आज.
तर आपल्याला तीन फ- तीन फेऱ्याला पाहताना दिसेल का बैल?
तीन फेऱ्याला दिसेल, पण अजून बारीक आहे, जसं वय वाढते तसं तीन फेऱ्याला पण दिसेल.
झाला तर मैदान. बैलाची खासियत काय?
बैलाची खासियत म्हणजे खाली एक दोन उड्या कमी आहेत, पण पुढच्या रानात कसला पण बैल असू दे त्याला तो वाढणारच.
आणि दादा, आपल्या बैलावर ड्रायव्हर कोण असतो? काय ठराविक असतो की?
ड्रायव्हर घरचा ड्रायव्हर आपला हर्षल शेळके असतो, पण आज दुसरा ड्रायव्हर बसला, असं तो कामानिमित्त होता, त्यामुळे आज दुसरा ड्रायव्हर घरचा ड्रायव्हर असतो आपला.
हां.